अमळनेर नगर परिषदमधील पाणी पुरवठा खात्यात व इतर खात्यात जमा झालेले भंगार परस्पर विकले गेले आहे. लाखो रुपयांचे भंगार कर्मचारी, मुख्य अधिकारी यांनी संगनमत करून या भंगार मालाची विल्हेवाट लावली आहे. गेल्या सात वर्षात मुख्य अधिकाऱ्यांनीही लुटमार केली आहे. याची पुराव्यानिशी तक्रार परेश उदेवाल याने केली आहे. भंगार चोर प्रशांत सरोदेसह कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करा, यासाठी परेश उदेवालने प्रांत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. मुख्य अधिकारी तुषार नेरकर या प्रकरणी गुन्हा का दाखल करीत नाही? नेरकर का बोलू शकत नाही? परेश उदेवालच्या उपोषणामुळे चोराचे धाबे दणाणले आहे. प्रांत काय कार्यवाही करतात याकडे लक्ष लागून आहे. या प्रकरणी शासनाकडे तक्रारी करण्यात आल्या आहेत. माजी आमदार शिरीष चौधरीने उपोषणास्थळी भेट दिली. मुळात पाणीपुरवठा विभागात मोठा भ्रष्टाचार आहे. लुटमार करण्याचा खास विभाग झाला आहे. प्रशांत सरोदेने सर्वात जास्त लुटमार केली. त्याच्या डोक्यावर नेत्याचा आशीर्वाद होता. शहरात याची जोरात चर्चा सुरू आहे. परेश उदेवालने पुराव्यानिशी चोरी उघडकीस आणल्याने कोण कोण गजाआड जाणार याची चर्चा सुरू झाली आहे.